वैजापूर तालुक्यातील कविटखेडा येथील शेताच्या बांधावर खेळत असलेल्या दहा वर्षीय चिमुकला अचानक जोरजोरात ओरडायला लागला आणि त्याचं ते ओरडणं ऐकून सगळेजण त्या दिशेनं धावले. पण तोपर्यंत त्याच्यासोबत जे काय घडलं ते पाहून सर्वांच्याच अंगावर काटा आला. चिमुकल्यासोबत नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. वैजापूर तालुक्यातील कविटखेडा येथील शेतात ही भयंकर घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कविटखेडा परिसरातील गोरख काशीनाथ चव्हाण यांच्या गट नंबर एकशे तेहतीस शेतामध्ये मध्य प्रदेशमधील परप्रांतीय कामगार कापूस वेचण्याचं काम करत होते. कामगाराचा मुलगा शेताच्या बांधावर खेळत होता. यावेळी शेजारील ज्वारीच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं मुलावर हल्ला चढवत शेतात फरफटत नेलं. मुलाच्या ओरडण्याचा व रडण्याच्या आवाजानं कामगार मुलाला वाचवण्यासाठी धावले. शेजारी शेतात ट्रॅक्टरचं काम सुरू होतं. चालकानं तात्काळ ज्वारीच्या शेतात ट्रॅक्टर घातला, परंतु बिबट्यानं पळ काढला. मात्र तोपर्यंत गंभीर जखमी झालेल्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. महेश सिद्धार्थ आखाडे असं मृत मुलाचं नाव आहे. महिन्याभरातील ही दुसरी घटना असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेमुळे वन विभागाविरोधात तीव्र रोष व्यक्त होतोय. महिनाभर लहान मुलांवर बिबट्यानं दुसऱ्यांदा हल्ला केला. काही दिवसांपूर्वी तलवाडा परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात लहान मुलीचा मृत्यू झाला होता. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग अपयशी ठरत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र रोष व्यक्त करण्यात येतोय. वैजापूरमध्ये घडलेल्या या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.